नमस्कार, कांद्याचे अपडेट आपण बघणार आहोत. त्या संदर्भात कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. सर्वांनी पहिले व्हिडिओला लाईक करून घ्या, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ सर्वांसाठी ठरणार आहे. सध्या जर बघितलं तर कांद्याचे मार्केट खूपच डाऊन झालेले आहे. सरकार कोणतेही या ठिकाणी जे आहे लक्ष देताना दिसत नाही. बाजारभाव तुम्ही बघू शकता, राहतामध्ये सरासरी पंधराशे तर जास्तीत जास्त चोवीसशे रुपये मार्केट या ठिकाणी सतरा ऑगस्ट रोजी गेलेले आहे. वाईमध्ये जर बघितलं तर सरासरी एक पंधराशे रुपये तर जास्तीत जास्त अठराशेपर्यंत मार्केट आहे. सध्या कांद्याचे बाजारभाव बघितले तर खूपच कमी आहे. बाजारभावात उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे. सरकार कोणतीही मदत या ठिकाणी करताना दिसत नाही. वैजापूर शिरूरमध्ये जर बघितलं तर सरासरी चौदाशे पन्नास तर जास्तीत जास्त सतराशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. चौदाशे क्विंटलची आवक या ठिकाणी जवळपास आपल्याला पाहायला मिळत आहे. नंतर दौंड केडगावमध्ये सरासरी पंधराशे तर जास्तीत जास्त बावीसशे रुपये मार्केट आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर बाजारभावामध्ये वाढ होणे अपेक्षित आहे. मात्र मोठ्या प्रमाणात बाजारभाव या ठिकाणी वाढताना दिसत नाही. लवकर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.